ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
An exclusive collection of gold jewelry by P N G.
मंत्रिपदासाठी धनंजय मुंडेंचं नाव ऐनवेळी ठरलं. छगन भुजबळांना डच्चू, अजितदादा म्हणाले मुख्यमंत्र्यांना. राष्ट्रवादी काँग्रेसकडून आदिती तटकरे, बाळासाहेब पाटील, दत्तात्रय भरणे, हसन मुश्रीफ, नरहरी झिरवाळ, मकरंद पाटील, इंद्रनील नाईक, धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद निश्चित झालं. तर छगन भुजबळ यांचं नाव मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं. राष्ट्रवादीकडून मंत्रिपदाची शपथ घेणाऱ्यांची नावं समोर आली. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या यादीतून छगन भुजबळांना डच्चू. राष्ट्रवादीकडून नऊ मंत्र्यांची नावं जाहीर करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांना यादीत छगन भुजबळ यांना डच्चू देण्यात आला. धनंजय मुंडे यांचंही नाव नव्हतं, मात्र ऐनवेळी धनंजय मुंडे यांचंही नाव नव्हतं, मात्र ऐनवेळी मुंडे यांचं नाव निश्चित करण्यात आलं. तसेच मंत्र्यांच्या यादीत दिलीप वळसे, धर्मराव अत्राम, अनिल पाटील यांनाही मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं आहे. याबाबत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना विचारले असता त्यांनी अजित पवार यांच्याकडे चेंडू टोलावला. तर अजित पवारांनीही उरलेल्या दोन नावांवर बोलण्यास नकार दिला. मंत्री ठरवायचा अधिकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आहे, असं म्हणत अजित पवारांनी पत्रकारांच्या प्रश्नाला बगल दिली. त्यामुळे राजकीय चर्चांना मात्र उधाण आलं. राष्ट्रवादीकडून कोणाकोणाला मंत्रिपदासाठी फोन? आदिती तटकरे, बाबासाहेब पाटील, दत्तामामा भरणे, हसन मुश्रीफ, नरहरी झिरवाळ, मकरंद पाटील, इंद्रनील नाईक, धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे.
चा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.